उपवास म्हटलं की सगळ्यात पहिले आठवतो तो म्हणजे खमंग कुरकुरीत असा साबुदाणा वडा।
नमस्कार, यश रसोईमध्ये आज आपण बनवणार आहोत कुरकुरीत असे साबुदाणा वडे। तर साबुदाणा वडा तळताना बऱ्याच वेळेस तो तेलामध्ये फुटतो, तर त्यासाठी मी आज तुम्हाला इथे काही टिप्स सांगणार आहे. त्या जर तुम्ही फॉलो केल्या तर अजिबात तुमचा साबुदाणा वडा तळताना तेलामध्ये फुटणार नाही. चला तर मग अजिबात वेळ वाया न घालवता आपण रेसिपीला सुरुवात करूया.
तर इथे साबुदाणा वडा बनवण्यासाठी मी 1.5 कप साबुदाणा हा रात्रीच पाण्यामध्ये भिजत घातलेला होता. साबुदाणा वडा बनवताना आपल्याला जो साबुदाणा भिजत घालायचा आहे त्यामध्ये पाणी खूप जास्त घालायचं नाही आहे, जेणेकरून साबुदाणा हा छान मोकळा मोकळा भिजला जाईल. त्यानंतर इथे मी हिरवी मिरचीचे काप करून घेतलेले आहे, जिरं जे की आपल्याला चटणीसाठी त्याचबरोबर वड्यासाठी लागणार आहे, मीठ 2 चमचे साखर, चवीनुसार मीठ, अर्धा चमचा लाल तिखट, काही हिरव्या मिरच्या, शेंगदाणे, त्यानंतर चिरून घेतलेलं खोबरं, दही, कोथिंबीर, शेंगदाण्याचा कूट आणि बटाटा इथे घेतलेला आहे 1 वाटी उकडवून. तर 1.5 वाटी साबुदाण्यासाठी मी इथे एक थोडीशी मोठी वाटी असं बटाटा घेतलेला आहे उकडून. त्यानंतर साबुदाणा आपल्याला या भांड्यामध्ये असा क्रॅश करून घ्यायचा आहे. तुमच्याकडे जर हे भांडं नसेल तर तुम्ही मिक्सरच्या भांड्याला देखील नॉर्मल फिरवून घेऊ शकता, जेणेकरून साबुदाण्याचे थोडेसे तुकडे होतात आणि साबुदाणा वडा तळताना अजिबात फुटत नाही. त्यामुळे आपल्याला साबुदाणा थोडासा क्रश करून घ्यायचा आहे, अगदी नॉर्मल. त्यानंतर मी यामध्ये आपण उकडून घेतलेला 1 वाटी बटाटा इथे घातलेला आहे. छान असं हे आपल्याला हाताच्या साहाय्याने मॅश करून घ्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये आपण हिरवी मिरचीचे काप, जिरं, 1 चमचा साखर, अर्धा चमचा लाल तिखट, त्यानंतर चवीनुसार मीठ आणि दाण्याचा कूट घातलेला आहे. दाण्याचा कूट इथे आपल्याला भाजून मग करायचा आहे. त्यानंतर कोथिंबीर मी इथे घातलेली आहे. कोथिंबीर जर तुमच्याकडे उपवासाला खात नसेल तर तुम्ही स्किप देखील करू शकता. तर त्यानंतर देखील आपल्याला हे छान असं हाताच्या साहाय्याने पुन्हा अगदी मळून घ्यायचं आहे आणि छान असं मळून घेतल्यानंतर आपण त्याला भिजत ठेवूया. त्यानंतर मी ते चटणी बनवण्यासाठी चकत्या करून घेतलेलं खोबरं, शेंगदाणे, हिरवी मिरची, जिरं, मीठ आणि साखर घातलेली आहे. त्यानंतर आपल्याला यामध्ये कोथिंबीर आणि दही घालून घ्यायचं आहे. दही घातल्यानंतर थोडंसं पाणी घालून हे मिक्सरला मी वाटून घेणार आहे आणि आपली इथे चटणी तयार होणार आहे. त्यानंतर आपण आता वडे बनवून घेऊया. वडे बनवण्यासाठी मी ते जे आपण भिजवून घेतलेलं पीठ होतं त्याचे छोटे छोटे गोळे करून ते चपटे असे हातावरती प्रेस करून वड्यांचा आकार देऊन घेत आहे. तर वडा आपल्याला खूप जाडसर बनवायचा नाहीये, आपल्याला पातळ असेच वडे बनवायचे आहे. त्यामुळे काय होतं की मंद गॅसवर जेव्हा मीडियम गॅसवर आपण वडा तळतो त्यावेळेस तो छान असा क्रिस्पी होतो आणि छान फुलतो. आपण जर खूप जाड वडा केला तर मध्ये साबुदाणा कच्चा राहण्याची शक्यता असते. त्यामुळं पातळ वडे बनवल्यामुळं मध्यम आचेवर आपल्याला हे वडे तळताना छान असे ते फुलतात टम्म आणि आतमध्येपर्यंत छान असा साबुदाणा तळला जातो.
आणि वडा देखील खूप असा छान क्रिस्पी आणि टेस्टी होतो. तर छान अशी आपली साबुदाणा वड्याची इथे डिश तयार झालेली आहे. तर आजची रेसिपी खूप सोप्या पद्धतीने मी तुम्हाला सांगितलेली आहे. तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली ती कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि अशाच नवनवीन छान छान पारंपरिक रेसिपी बघण्यासाठी यश रसोईला सबस्क्राईब करा. तर भेटूया पुन्हा एकदा अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत सगळ्यांना धन्यवाद.